नमस्कार, Vaishnavi's Food Hubमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज बघूया ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी. त्यासाठी मी ओले तुरीचे दाणे घेतले, त्यांना मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं. नंतर मिक्सर जारमध्ये ते दाणे गरम असतानाच पल्स मोडवर जाडसर असं वाटून घ्यायचं. नंतर वाटण तयार करायला घेऊ. त्यासाठी मी इथं शेंगदाण्याचा कूट, मिरच्या, लसूण आणि थोडं पाणी टाकून बारीक असं वाटून घेणार आहे. नंतर कढाईमध्ये मोहरी, जिरं आणि आपण करून घेतलेलं शेंगदाण्याचं वाटण टाकून चांगलं मिक्स करा आणि हळद आणि थोडा गरम मसाला टाकून तेल सुटेपर्यंत परतून घ्या. नंतर त्यात टाकायचं थोडं गरम पाणी आणि आपण भाजून वाटून घेतलेले तुरीचे दाणे आणि नंतर थोडं पुन्हा गरम पाणी टाकून कन्सिस्टन्सी तुम्हाला पातळ किंवा घट्ट जशी हवी असेल तशी ॲडजस्ट करून घ्या. भाजी उकळल्यावर त्यात टाकायचं चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. तयार आहे गरमागरम अशी तुरीच्या दाण्यांची भाजी. ही भाजी तुम्ही करून पाहिली असेल तर कमेंट करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच रेसिपीजसाठी Vaishnavi's Food Hubला सबस्क्राईब करा. धन्यवाद.